जागतिक कौशल दिनानिमित्त maharashtra राज्य उच्च व तंत्रशिक्षण विभाग आणि maharashtra माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करिअर कट्टा या उपक्रमांतर्गत संपूर्ण maharashtraतील तब्बल 250 महाविद्यालयांनी करिअर संसदेची स्थापना करत शपथविधी सोहळा पार पाडला. राज्यातील महाविद्यालयांमध्ये करिअर संसद स्थापन करत विद्यार्थ्यांनी विविध मंत्रिपदांची शपथ घेतली. यात मुख्यमंत्री, नियोजन मंत्री, कायदे व शिस्तपालन मंत्री, सामान्य प्रशासन मंत्री, माहिती प्रसारण मंत्री, उद्योजकता विकास मंत्री, स्वयंरोजगार मंत्री, कौशल्य विकास मंत्री, संसदीय कामकाज मंत्री याचसह महिला व बालकल्याण मंत्री यांचा समावेश असतो. पुढे वर्षभर हा पदभार सांभाळत महाविद्यालयात विविध कार्यक्रम ते आयोजित करतात, ज्यामुळं विद्यार्थ्यांच्या प्रतिनिधित्व, कौशल्य आणि व्यक्तिमत्व विकासाला वाव मिळतो. मुख्य कार्यक्रम शारदाबाई पवार महाविद्यालय बारामती इथून लाईव्ह करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य धनंजय तळवणकर, अध्यक्ष राज्यस्तरीय करिअर संसद समिती यांनी केलं. या कार्यक्रमाचं अध्यक्षीय मनोगत शारदाबाई पवार महाविद्यालयाचे प्राचार्य श्रीकुमार महामुनी यांनी केलं. तसेच कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन डॉक्टर SD Deshbhratar यांनी केलं. nagpur विभागात बघता करिअर कट्टा या उपक्रमांतर्गत तायवाडे महाविद्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय आणि कमला नेहरू महाविद्यालयात करिअर संसदेची स्थापना करण्यात आली. या कार्यक्रमाला कमला नेहरू महाविद्यालयाचे प्राचार्य यांनी मार्गदर्शन केलं. तसेच कमला नेहरू महाविद्यालयाच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी वंजारी, सचिव ॲडव्होकेट अभिजित वंजारी आणि कोषाध्यक्ष स्मिता वंजारी यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत त्यांची मतं जाणून घेतली. हा उपक्रम संपूर्ण maharashtraतील विद्यार्थ्यांना एकत्र करून त्यांना त्यांच्या जबाबदारीप्रती जागरूक करण्याचा एक उत्तम प्रयत्न म्हणून गणला जातोय.